सध्या देशभरात विद्यापीठ अनुदान आयोगाच्या एका निर्णयामुळे मोठा वाद निर्माण झालाय. UGCनं केलेल्या नव्या नियमाला आता आक्षेप घेतला जातोय. या नियमाचं नाव Promotion of Equity in Higher Education Institutions Regulation 2026 असं आहे. विद्यापीठ आणि कॉलेजमधील जातीभेद रोखण्यासाठी हा नियम बनवण्यात आलाय. या नियमानुसार प्रत्येक विद्यापीठ आणि कॉलेजमध्ये एक इक्विटी कमिटी बनवण्यात येईल. या कमिटीमध्ये SC, ST आणि OBC विद्यार्थ्यांच्या तक्रारीवर सुनावणी होईल आणि निश्चित कालावधीत या तक्रारीचा निपटारा केला जाईल. या कमिटीत SC, ST, OBC, दिव्यांग आणि महिलांचा समावेश आवश्यक आहे. या कमिटीचं काम विद्यापीठ आणि कॉलेज परिसरात समानतेचं वातावरण निर्माण करणं आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या योजनांची योग्यरित्या अंमलबजावणी करणं हा आहे. विद्यापीठ अनुदान आयोगानं हा नियम सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून तयार केला. सुप्रीम कोर्टानं 2025मध्ये rohit vemula आणि payal tadviसारख्या प्रकरणात सुनावणी करताना UGCला 8 आठवड्यात कठोर नियम बनवण्याचे आदेश दिले होते. हैदराबाद युनिव्हर्सिटीतील rohit vemula आणि मुंबईत मेडिकल कॉलेजला शिकणारी payal tadvi या प्रकरणातून जातीभेदानंतर आत्महत्या केल्याचं प्रकरण घडलं होतं. याबाबत दाखल केलेल्या याचिकांवर सुनावणी करताना कोर्टानं UGCला 2012च्या जुन्या नियमांमध्ये सुधारणा करून जातीभेद संपवण्यासाठी मजबूत व्यवस्था बनवा असं म्हटलं होतं. UGCनं सुप्रीम कोर्टात सादर केलेल्या रिपोर्टमध्ये जातीभेदाची आकडेवारी देण्यात आली होती. या रिपोर्टनुसार उच्च शिक्षण संस्थांमध्ये 2017-18 या काळात जातीभेदाच्या 173 तक्रारी प्राप्त झाल्या. 2023-24 या काळात हा आकडा वाढून 378 इतका झाला. गेल्या 5 वर्षात जातीभेदाच्या तक्रारीत 118% वाढ झाली आहे. हा डेटा UGCनं समोर आणलाय, जो संसदीय कमिटी आणि सुप्रीम कोर्टाला दिला गेला. 90%हून अधिक तक्रारींचं निवारण झालं असलं तरी प्रलंबित तक्रारीही वाढत गेल्याचं यात म्हटलंय. आता UGCनं तयार केलेल्या नियमात जातीभेदाबाबत स्पष्ट व्याख्या दिली आहे. यात SC, ST आणि OBC विद्यार्थ्यांच्या विरोधात कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष आणि अपमानजनक वर्तणूक करणं हा भेदभाव मानला जाईल. या तक्रारी कमिटीकडे पाठवल्या जातील आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. पण आता या नव्या नियमाला मोठा विरोध होतोय. UGCच्या या नव्या नियमांविरोधात खुल्या वर्गातील विद्यार्थी आंदोलन करतायत. नवीन नियमांमध्ये फक्त SC, ST आणि OBC विरोधात भेदभावाचा उल्लेख आहे. खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांसोबत झालेल्या भेदभावाचा उल्लेख नाही असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. या नियमाचा वापर करून कुणीही विद्यार्थी सवर्ण समाजातील लोकांना फसवण्यासाठी खोटी तक्रार देऊ शकतो असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. सुप्रीम कोर्टातही याविरोधात याचिका दाखल झाली आहे. UGCचा हा नियम उच्च शिक्षण संस्थांमध्ये समानतेविरोधातील आहेत आणि या नियमामुळे भेदभाव कमी न होता तो आणखी वाढू शकतो असं आंदोलकांचं म्हणणं आहे. आता सुप्रीम कोर्ट यावर काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पण या नव्या नियमाविषयी तुमचं मत काय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.